प्रतिक्रिया अशी आहे बाले किल्ले तर महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशीच आहे ओबीसी हा शोषित आहे वंचित आहे त्यामुळे कुणाच्या नावाचा बाले किल्ला यापेक्षा आमच्या ओबीसीच्या हक्काचा आणि अधिकाराचं झालं काय हा आम्ही जाब विचारणार आहोत त्यामुळे आम्ही कुणाच्या नावा त्यांचं नाव मोठं आहे म्हणून आम्ही तिथं घेत आहोत असं नाही तर आमच्या हक्काचं आणि अधिकारावर तुम्ही बोलणार आहात की नाही हा प्रश्न विचारायला आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आलो त्यामुळे नाव वगैरे या गोष्टीपेक्षा आम्ही ओबीसी आहोत आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत महाराष्ट्राचे नागरिक आहोत महाराष्ट्र घडवण्यामध्ये आम्ही सुद्धा रक्ताचं पाणी केलंय आम्ही सेवा दिली बलुता असेल आलुता असेल भटक्यावी विमुक्त जाती जमाती असतील या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकार स्वातंत्र्य स्वाभिमान अभिमान जगण्याची लढाई या सगळ्या गोष्टींचा जाब विचारायला आणि आमच्या ओबीसी बांधवांना जागृत करायला आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आलोजी पाटील

तुम्ही निवडणुकीला मत कुणाला मागणार आहात आम्हाच्या मताचा अधिकार आम्ही अम, तुम्हाला का म्हणून मत द्यायची रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून तुम्ही इतर लोकांची आय करता काढता या तुम्ही महाराष्ट्रामध्ये मा मत मागायला या गावगाड्यामधला ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती एसबीसी मुस्लिम समाजामधली ओबीसी मंडळी आम्ही आमच्या हक्क आणि अधिकारावर बोलणार आणि हक्क अधिकारावर बोलणाऱ्या माणसांच्या मागे ठामपणे उभं राहणार ही आमची भूमिका आहे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एका बांधवान आमच्या ओबीसीच्या उपोषण केलं त्या उपोषणाला पाठिंबा द्यायला पाहिजे उपोषणाला पाठिंबा सोडा या नांदेड जिल्ह्यामधल्या कुठल्या कुठल्या आमदारांनी हाऊसमध्ये मध्ये आमच्या ओबीसीची बाजू घेतली याचा ऑडिट आम्ही केलेला आहे आम्ही त्यांना जा विचारला मग कोणीही नेता असो शीर्षस्थानी असो किंवा तालुक्यात काम करणार असो किंवा राज्याचं नेतृत्व करणारा नेता असो त्याला आम्ही जाब विचारणार की आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय आहे सामाजिक न्यायासाठी दिलं गेलेलं आरक्षण तुम्ही का बोलत नाही या गोष्टीवर तुम्ही राज्याचं नेतृत्व करताना ओबीसीचा एक शब्द ओबीसीच्या प्रश्नावर तुम्ही बोलत नाही हा जाब आम्ही नांदेड जिल्हा असो किंवा लातूर जिल्हा असो किंवा सांगली जिल्हा असो किंवा कुठला जी बीड चालना जेला आम्ही विचारणार जा विचारणार लोकसभा सोडून द्या विधानसभेमध्ये आम्ही या गोष्टीवरती पुढे येणार <त्रावाँ> कसा लागत नाही सांगाव बरं सरकारनं सरांगे पाटील म्हणतात चोपन्न लाख नोंदी आम्ही ओबीसी मधून केलेल्या आहेत कुलबीकरणाद्वारे चोपन्न लाख नोंदी झाल्या असतील आणि सगळ्या सोयाचा अध्यादेशाची तयारी चालली असेल ओबीसी शांत बसावं असं त्यांना अपेक्षित आहे का कसा धक्का लागत नाही सांगा बरं म्हणजे ओबीसी एवढा येणार राहिलाय असं तुम्हाला वाटतंय ओबीसी ला कळत नाही असं तुम्ही समजून चाललेला आहात महाराष्ट्र हा कुणाची मक्तेदारी नाही महाराष्ट्र हा अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघात हे दाखवून देऊ सरकारला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका